कोणी केलंय व्यवस्थित?
बहुजन विकास आघाडीने.
अरे पण बीजेपी म्हणते की काय विकास नाही झाला.
सर्व झाले विकास. ते कधी आलेत का बघायला आमच्याकडे? कधीच आमच्याकडे बघायला आलेच नाही. काय आहे?
वोटिंगच्या टायमाला येतात, वोटिंगच्या टायमाला फक्त येतात हात जोडत.
एक मिनिट, एक मिनिट.
वोटिंगच्या टायमाला आमच्याकडे येतात हात जोडत, बाकी कधी येत नाही. जर निवडून गेलेत आतापर्यंत, आता निवडणूक झाले ना, त्यात कोण आलंय का इथे? निवडून गेल्यावर बघायला आलंय का कोण? नाही आले. बहुजन विकास आघाडी सचिन देसाई आहेत, ते आमच्याकडे धाव, आम्ही कुठला प्रॉब्लेम झाला तरी आमचा सॉल्व्ह होतोय.
धावत येतात.
आमच्या गटाला तुंबले होते, रस्त्यावर जरी कचरा पडलेला असेल तरी सांगितलं तरी लगेच लगेच काढतात. तेव्हा आम्ही बाजू फोडलेलाच नाही, मग का नाही फोडला? आता फोडून दाखवा ना नारळ. आणि कधी निवडणूक तुम्ही निवडून आल्याच्या नंतर बनवणार, त्याच्या अगोदर बनवून दाखवा.
माणसाचा जीवन गेल्यावरती तुम्ही येणार का बघायला? गेल्यावरती कामं नको ना आम्हाला, आम्हाला त्यांची कामं घ्यायची पण आहे आणि आम्हाला काय विकास करायचा आमचा सचिन देसाई करतोय आम्हाला विकास.
पण आणि आमदार तर बीजेपीचे आहेत ना?
बीजेपीचे असू दे, कुठले पण असू दे, पण आम्हाला बहुजन विकास आघाडीलाच मत देणार, सचिन दादांनाच मत देणार.
बहुजन विकास आघाडी इथे किती वेळा येते?
ती आलेलीच नाही अजूनपर्यंत, आम्हाला माहिती नाही.
बहुजन विकास
बहुजन भरपूर वेळा आत येते, रात्रंदिवस बहुजन विकास आघाडी चालूच आहे इथं आमच्या इथं. आमचा काय प्रॉब्लेम आहे तर नगरामध्ये झाला ना तर तीच लोक आम्हाला येऊन सॉल्व्ह करतात.